हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे मसाला भाकर. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी भाकर झालेली आहे. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊया. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी. तर तुम्ही थोडंसं ज्वारी आणि बाजरी मिक्स केलं तरी चालेल. आणि ठेचा घेतला आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, तर वाटून घेतले ते. आणि चवीपुरतं मीठ घेऊयात आणि कोथिंबीर घ्यायची. आणि तुम्हाला जर पालेभाज्या आवडत असेल तर तुम्ही मेथी वगैरे टाकली, पालक तरी चालेल. आणि थोडीशी तीळ घेतलेत बघा टाकून. आता आपण पीठ मळून घेऊया. जशी आपण भाकर बनवतो सेम तसंच बनवणार आहोत. बऱ्याच जणांना भाकर जमत नाही, तर ज्यांना जमत नाही त्यांना याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी जर टाकून घेतलं तर पण भाकर एकदम छान होते आणि पोळपाटवर पण होते. लाटून जरी केली तरी पण पीठ चांगलं मळणं एकदम गरजेचं आहे. बघा पीठ एकदम छान मळून मळून घेतले मी. आता आपण थापून घेऊयात. जर तुम्हाला येत नसेल तर पोळपाटवर तुम्ही थोडंसं हलक्या हातानं सुरुवातीला करून घ्या आणि मग लाटून बघा, तरी पण होते छान भाकर. आणि छोटंसं पीठ घ्यायचं म्हणजे छोट्या छोट्या भाकरी होतात. जे फर्स्ट टाईम बनवते त्यांच्यासाठी आहे ही टिप्स. तर बघा एकदम छान अशी भाकर मी थापून घेतलेली आहे. सुरुवातीला एका हातानं करून घ्यायची आणि मग दोन हातानं थापून घ्यायची. आता थोडेसे आपण वरतून पण तीळ लावून घेऊया, म्हणजे खाताना पण छान वाटतात आणि शेकल्याच्या नंतर पण छान दिसतात. तर बघा एकदम छान अशी आपली मसाला भाकर रेडी झाली आहे. आता त्याला शेकून घेऊया. तवा गरम करायला ठेवायचा आहे आधीच. आता त्याला पाणी लावून घेऊया. पूर्ण बाजूनं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्याच्या नंतर एक ते 2 मिनटं थांबायचे, पाणी थोडंसं सुकतं, मग टर्न करून घ्यायचे. व्यवस्थित शेकू द्यायचे. बघा पाठीमागून पण छान शेकली आहे. बरेच जण गॅसवर शेकतात अशी भाकर, तर तुम्ही गॅसवर शेकली तरी चालेल. आणि खूप जण म्हणतात की गॅसवर नाही शेकायला पाहिजे, तर तव्यावरच एक 5 मिनटं गॅस फुल करून ठेवायचा आहे. 5 ते 3 मिनटं बरोबर होते ती. आणि थोडंसं आता वरतून तूप लावून घ्यायचं आहे. आणि ही भाकर तुम्ही दह्यासोबत खा किंवा नुसती पण खा, एकदम भारी लागते, किंवा कोणत्याही भाजीसोबत. तर एकदम छान अशा मी मसाले भाकरी 2 करून घेतल्यात बघा, खूप छान अशा झाल्या, टेस्ट तर एकदम भारी आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा एकदम टेस्टी झाली आहे, तर नक्की करून बघा. तर परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.